जनहित Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
कवठेमहांकाळ येथे डॉक्टरांच्या घरी मुंबई आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून चौघांनी छापा टाकला होता. या टोळीने तब्बल पंच्याऐंशी लाखांचे दागिने आणि पंधरा लाख साठ हजारांची रोकड असा मुद्देमाल लुटला होता. मात्र सांगली पोलिसांनी केवळ दीड दोन दिवसांत या प्रकरणाचा छडा लावत महिलेसह तिघांना अटक केली असून चौघे अजूनही फरार आहेत. अटक झालेल्यांमध्ये दीक्षा राष्ट्रपाल भोसे वय पंचवीस, चिंचवड, पुणे, पार्थ महेश मोहिते वय पंचवीस, कोल्हापूर आणि साई दीपक मोहिते वय तेवीस, पाचगाव, कोल्हापूर यांचा समावेश आहे. तर महेश शिंदे, अक्षय लोहार, शकील पटेल आणि आदित्य मोरे हे पसार झाले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पुणे, कोल्हापूर आणि मुंबईमध्ये शोध मोहीम राबवून हा मोठा गुन्हा उघडकीस आणला. घटनेचं स्वरूप सिनेमातील कथानकासारखं होतं. चौदा सप्टेंबरच्या रात्री चौघे आरोपी पेशंट आणला आहे अशी बतावणी करत डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये घुसले. आम्ही आयकर विभागातून आलोय, तुमच्या घराची झडती घ्यायची आहे असं सांगत त्यांनी घरात शिरून दागिने आणि रोकड बळकावली. एवढंच नव्हे तर संशय येऊ नये म्हणून डॉक्टरांना इंग्रजीत लिहिलेली जप्तीची नोटीस देखील दिली. पोलीस तपासात असं समोर आलं आहे की अटक झालेली दीक्षा भोसे एका नामांकित विमान कंपनीत काम करत होती. तिच्या साथीदार पार्थ मोहितेच्या सांगण्यावरून ती या गटात सहभागी झाली. या टोळीने स्पेशल सव्वीस सारख्या चित्रपटातून प्रेरणा घेतल्याचा संशयही व्यक्त करण्यात येतो आहे. चोरीनंतर आरोपींनी सीसीटीव्ही डीव्हीआर काढून नेला होता. तरीही गावातील एका कॅमेऱ्यात गाडी दिसल्याने पोलिसांना धागा सापडला आणि तपासाचा गुंता सुटला. या कारवाईत पोलिसांनी आतापर्यंत तब्बल एक कोटी वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मात्र या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार महेश शिंदे अद्याप फरार असून त्याच्या मार्गावर पोलिसांचे पथक रवाना करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित Tv News.
जनहित Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.